अशा प्रकारचे ताकदीचे बडाव बैल मोठ्या मापाचे आहेत, पाहू शकता. खूप मोठ्या मापाचे ताकदीचे.
दौला म्हणते ना.
तुमचे
हा, एकदम भारी.
हो, त्याचा काढा, त्याचा
हो, मी पण येतो, थांबा.
जुळलेलं आहे, दाताला जुळलेलं आहे, बडाव आहे दोन्ही.
लहान मुलगा येऊ दे, काय कर.
शेती कामाला चालतंय.
हे चालतंय.
काय किंमत सांगितली
त्याचं किंमत आम्ही एक लाख वीस हजार सांगितलो.
त्याची? एक लाख वीस हजार. दाताला जुळलंय, बडाव आहे.
हा, जोडलाय, बरोबर आहे.
आणि हा
त्याला ऐंशी हजार सांगितलं.
ऐंशी हजार सांगितले.
हा,
तो दाताला?
दादा चार.
मालकाचं नाव?
भीमाशंकर बबलेश्वर,
भीमाशंकर बबलेश्वर, गाव भंडारकवठा, तालुका जिल्हा दक्षिण सोलापूर.
भंडारकोटा. हा, Mobile number
Mobile number? <laughs>
मालक आमच्याकडे एक पण मोबाईल नाही, मालक गेले गावाला.
मालक गेले.
मालक फिरायला गेले तुम्ही.
हो, ते ते खोंड
मालकाचा मोबाईल नंबर नाही का?
नाही हो, हा माई म्हणजे फोन
माहिती आणि माझ्याकडं.
<laughs> बरं, असू द्या, काय हरकत नाही.
हे आमचं
तुमचे
ते दौला मास्टर मात त्यांचा आहे.
किती जाते?
एक लाख साठ हजार.
एक लाख साठ हजार जोडी. किती जाते जोडी? बडाव बैल नाही ना?
ಹಾಂ ಬಿಡ.
पाहू शकता, मोठ्या मापाचे बडाव बैल आहे. एक लाख साठ हजार. मालकाचं नाव? <laughs> भंडारकवठाच का?
ಚಂದೆಲ್ಲ ಹೆಸರು ಪಿಸ್ರೆಲ್ಲ ಹೇಳ ರಂಡಿ ಮಗನ. ಮೊಬೈಲ್ ನಂಬರ್ ನಾ ಹೇಳ್ತ ಹಂಗೆ ಹೇಳುದು.
हा किती जाते?
ए आकडे रे हो
ಅजून दात लागला नाही.
ए, आ, काल शिकव हो.
येणार
ए मित्रा, किती जाते?
अजून चालतो नाही.
काल शिकत होतो, काल
वय काय?
चार
चार ವರ್ಷ ರಂಡಿ. ಕಾಲ್ ತೆಗೆದು ಪೈಲ ಕಾಲ್ ತೆಗಿಯವ್ರು ಹಿಂಡಿ ಹಿಡಿಯೋ ಮಾಡ್ತಾರೆ.
किती किंमत सांगताय?
एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार. मालकाचं नाव?
विश्वनाथ बबलेश्वर,
विश्वनाथ बबलेश्वर. मोबाईल नंबर?
अठ्ठ्याऐंशी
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 झिरो सहा
झिरो सहा.
झिरो सहा
झिरो पंचावन्न दोनशे छत्तीस.
झिरो पंचावन्न दोनशे छत्तीस.
सरजा.
पाहू शकता, लहान व्यापारी आहेत, शिकतायत. पाहू शकता, शिकतायत. आता प्रॅक्टिस चालू आहे आतापासून, पाहू शकता.
हे बघा, हे पासष्ट हजार आहे, ते शंकर मामाचं आहे.
ओ, दात बघा, दात.
हे आमच्या गावातला बाजार पासष्ट आहे.
साऱ्या गावाचे दाखवू नका, तुमचेच तेवढे दाखवा.
पाहू शकता शिकतायत मुलं व्यापार आता शिक. अशा प्रकारचा बाजार भरलेला आहे. प्रत्यक्ष यात्रा पाहणे आणि मोबाईलवर पाहणे खूप फरक आहे. प्रत्यक्ष यात्रेला भेट द्या. उष्णता खूप आहे इकडं. पाहू शकता गाय आहे. कुणाची गाय आहे? गाय कुणाची आहे? अशा प्रकारची पांढरी शुभ्र गाय आहे, पाहू शकता. कालवड पांढरी शुभ्र सुंदर देखणी मोठ्या मापाचे. तुमचे गाय गाब आहे काय?
सांगा बाई.
कुठल्या वळूपासून गाब आहे?
तिकुंडीच.
ती कोणती कोणाच्या?
फिरतई.
शिरशैले दळवाई. किती महिन्याची गाब आहे?
अरे तीन महिने.
तीन महिन्याचे. काय सांगितले गायचं? गायची किंमत दीड लाख.
दीड लाख.
किती वेताला गाब आहे आता?
हा तिसरी.
तिसऱ्या वेताला. आणि ह्या कालवडीची काय सांगितले?
दोन.
दोन लाख. वय काय कालवडीचं?
हा वय एक वर्ष झाले.
कुठल्या वळूचे?
ही उमराणे.
वडील कुठला हिचा? हिचा व- कोणती उमराणी?
उमराणे उमराणे. सोने सोने ही मड्डे उमराणे.
कोणतं चडचण उमराणी?
हा ते हा जत जत
जत उमराणी.
डॉक्टर येऊन.
मालक नाव?
अमोगी शंकरप्पा होसमाने.
अमोगी शंकरप्पा होसमानी.
हां जालवात,
गाव जलवाद, तालुका
सिंदगी, डिस्ट्रिक्ट बिजापूर.
सिंदगी, जिल्हा विजापूर. मोबाईल नंबर आहे सांगा.
हां nine double six three nine three five one five seven.
Nine double six three nine three five one five seven. पाहू शकता, ज्यांना कोणाला घ्यायची असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारची गाय आहे. धन्यवाद मालक. सोडा. अशा प्रकारचे वळूच्या मापात पण बैल आलेले आहेत. वळूच आहेत, परंतु काही प्रदर्शनला आलेले आहेत, काही विक्रीसाठी आलेत.
गाय भरवायसाठी आहेत का विक्रीसाठी आणलेत?
ಈಗ ಭೀಮಗೌಡ ಭೇಟಿ ಹೋಗಿರ
ಏನಪ್ಪ?
ಮರಾಠಿ ಮಾತಾಡ್ರಿ ನೀವು, ಬರಲ್ಲ ನಿಮ್ಗೆ ಬರಲ್ಲ.
काय म्हटला?
गाय भरवायसाठी जाहिरातीला आणलेत की विक्रीला आणलेत?
इकडे बी होतंय आणि गाई काढायला बी झालंय.
असं होय. कुठल्या वंशावळ काय आहे त्याचे?
ते बरगुड म्हणून आहेत, बरगुड गाव,
हां
बरगुडचे.
श्यामू बरगुडे आहे बघ.
हां. मालकाचं नाव सांगितलं का वळूच्या वडिलाच्या वंशावळीतलं मालकाचं नाव सांगितलं?
त्याचं म्हटलं तर मला काय माहित हो कुठं चाललं हे आलं येतील
ತಂದು ದಾವಣಿ ಮೇಲೆ ಖುಲ್ಲ
ते राजाच्या बैलाचं आहे.
या येतील.
ಯಾ ಎತ್ತಿಂದ ಮರ ಹೇಳ್ತಾರ ಹೇಳೋರು ನಾವೇ ನನ್ನ ಮನ್ಯಾಗ ಹುಟ್ಟ್ಯದ ಅದು ಸುಳ್ಳು ಯಾಕೆ ಕೇಳಿ ಅಲ್ಲಿ ಯಾರಿಗೆ ಹುಟ್ಟಿ ಯಾರಿಗೆ ಹೇಳೋದು.
तिकून तिकून राजा येता. तिकून राजाचा बैला.
कुठला बैल गा ते कुठला बैल बारका असताना घे.
बरं, तुमचं नाव पत्ता सांगा आपलं, जाऊ द्या.
हा, बरगुडचे.
काय मालकाचं नाव?
मालकाचं नाव महादेव सोमनिंग
ब बरगुडी आहे बघ, बरगुडी.
महादेव सोमलिंग बिरादार, बरगुडी, तालुका इंडी, जिल्हा Vijapur.
बिरादर, ऊरगाव बरगुडी, हा, इंडी, जिल्हा Vijapur.
Mobile number
Double nine double zero four seven double eight नाही नाही चुकलो number.
double nine double zero four seven double eight.
Double nine double zero
हां
double nine double zero four seven eight double four five.
हां. गाय भरवाय किती घेताय मला?
लय गायच भरपूरचे आहे गाय.
नाही नाही, के पैसे किती घेताय?
दोन हजारचं.
दोन हजार घेताय.
हां, यूट्यूब बरोबर.
होऊ शकता अशा प्रकारचे वळू आहेत खिल्लारमध्ये. मजबूत शरीर यष्टीचे जुन्यातले आहेत, ताकदीचे बैल आहेत, चेहऱ्याला सुंदर आहेत, शिंगाला सुंदर आहेत. पाहू शकता. मालक तुमचे आहे का? अशा प्रकारच्या गायी भेटतात. माप मोठं आहे, चेहऱ्याला लांब, डोक्याला बारीक, शिंगाला सरळ, झेलतं शरीर, पातळ कातन, जवार खिल्लारमध्ये, गळवण एकदम कमी. तुमचे आहे का? काय कालवड आहे का गाय आहे? गाब आहे? गाब दोन महिन्याची.
दोन महिने.
काय किंमत सांगताय?
पन्नास.
पन्नास. नाव सांगा.
शरणप्पा मेटगुड.
Sharanappa Revappa metro
Sharanappa Revappa Medgud, गाव
उटगी,
उडगी, तालुका Jat.
जत, जिल्हा Sangli.
Mobile number double nine zero one two double zero one eight five.
Double nine zero one two double zero one eight five.
पाहू शकता, ज्यांना कोणाला घ्यायचे असेल गाय त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारचे जनावरं आहेत, खिल्लार गाय आहेत. धन्यवाद. कालवड तुमचे आहे का दुसरेचे? धन्यवाद मालक.
ಎಲ್ಲಿ ಮರ್ಸದ್ ಮಣಕ ನೆರ್ಸದ್ ಇದು ಅಂತೇಳಿ ಅವ್ ಮುತ್ತಿ ಹಾನ್ರಿ ಅವ್ರ ಬಲ್ಲಿ ಅವು ಆಕಳ ಮೇಲೆ ಮೇಂಟೈನ್ ಮಾಡೋರು.
मोठ्या मापाची कालवड आहे, पाहू शकता.
ಏ ಇಲ್ರಿ, ಬರಬಾರ್ದು ಅಂತೇಳಿ ಅಂದ್ರ ಅದು
ಗಳಿಸಿ ಉಪಯೋಗ ಇಲ್ಲ ಅಂತೇಳಿ ಅವ ಮಾಡ್ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ದ.
ಹೋಯ್ತವ ಮಾಲಕಿ ಪಾಕಿಟ್ದಾಗೆ ಫೋಟೋ ನಾವು ಹಿಡಿಯೋದ ಬಿಡು.
ಯೂಟ್ಯೂಬ್ ಅವರು ತಗದೆ ಯಾವ ಚಾನಲ್ ನಿಮ್ಮದು?
हम्म
ಚಾನಲ್
वय काय आहे कालवडीचा?
ಹಾಂ, ಏನು ಕೇಳ್ತಾನೆ ಎಲ್ಲ ಅದ್ರ ಬಗ್ಗೆ ಮಾಹಿತಿ ಗೀತಿ ಕೇಳ್ತಾನೆ ಬಿಡು.
वय?
ಮೈತಿರಿ
हां, वय वय
ವಯಸ್ಸ ವಯಸ್ಸ ತೀನ್ ವರ್ಷ.
तीन वर्ष.
ತೀನ್ ಚಾಲ್
गाब आहे का खाली आहे?
हाँ भाई,
ಹಾ
किती महिने? चार महिन्याची गाब आहे.
चार महीने
कुठल्या वळूपासून?
गोलता गाँव
गोळे
ಗುಳಿ ಓ ಡುಳ್ಕ್ಯಾರ್ ಸುರೇಶ್ ಗೌಡ್.
धुळखेड सुरेश गौड.
ಈಗ ಚಾನಲ್ ನಡೀತಾ ಕಡೆ ಒಂದು ಸ್ಟ್ಯಾಂಡರ್ ಇದು ಫೋಟೋ ಇದು ಮಾಡಿ ಅದು ರೆಕಾರ್ಡ್ ಮಾಡಿ ಕಳಿಸ್ಬಿಡ್ತಾನೆ.
किंमत
ಕಿಮ್ಮತ್ ಪನ್ನಾಸ್ ಹಜಾರ್ ಪನ್ನಾಸ್ ಹಜಾರ್.
पन्नास हजार. मालक नाव?
ಶಿವಾನಂದ ಶಿವಲಿಂಗಪ್ಪ ಗಂಗನಳ್ಳಿ.
शिवालिंग शिंग
ಶಿವಾನಂದ
शिवानंद,
ಶಿವಲಿಂಗಪ್ಪ ಗಂಗನಳ್ಳಿ
गाव
Gornal Gornal
ಗಂಗನಳ್ಳಿ ಗಂಗನಳ್ಳಿ Gornal Gornal ಇಂಡಿ ತಾಲೂಕ್ ಗೋರ್ನಾಳ್,
Gorna, तालुका इंडी तालुका, जिल्हा विजापूर.
ಬಿಜಾಪುರ ಜಿಲ್ಲೆ.
Mobile number?
Mobile number ನಮ್ಗ
<laughs> मोबाईल नंबर नाही.
ಏ ಇಲ್ಲ ನಮ್ಮ ಮಂಜೆ ಮೊಬೈಲ್ ನಂಬರ್ ಕೊಡಪ್ಪ.
seven double four
Seven four double one seven nine
Seven nine
ಹಾ ಮನುಷ್ಯನ ಹಾನಿ ಹಿಂದ
one double two double three four.
double three four.
Record ಹಾಕ್ಬಿಡ್ತಾವೆ.
पाहू शकता, अशा मोठ्या मापाची पांढरी शुभ्र सुंदर देखणी गाब गाय कालवड आहे.
ಹಾ ಗೊರ್ನಾಳ್ ರೋಡ್
ज्यांना कोणाला हवे असेल मालकांशी संपर्क साधा.
अशा प्रकारच्या सुंदर चेहरेपट्टीच्या शिंगाला कानाला बारीक गळवण कमी मोठ्या मापाच्या गायी आहेत. फक्त दुधाची अपेक्षा करायची नाहीत. जर जातीवंत मोठ्या मापाचं खोंड कालवड सांभाळायची असेल तर गाईला सर्व पाजायचं वासरू. आणि अशा प्रकारच्या मोठ्या मापाच्या गायी भेटतात. वासरं सुंदर मोठ्या मापाचे होतात, त्यापासून त्याचे दोन पैसे होऊन जातात. अशा प्रकारचे ताकदीचे बैल होतात, पाहू शकता. बडाव बैल मोठ्या मापाचे. अशा प्रकारच्या गाय आहेत. कालवड आहे. तुमचा आहे का बैल? हा, किती जाते? जुळला आहे. किती किंमत? एक लाख तीस हजार. सर्व कामाला चालतंय. मालक नाव सांगा की. श्रीशैल शिरा सिद्धराम बिराजदार, सोड्डी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर आहे? मंगळवेढा तालुका म्हणल्यावर ना मराठी जमाय पाहिजे की. बाँड्री असलं तरी सोलापूर, चडचण, विजापूर, मराठी हिंदी सर्व बोलतात की. हा बरोबर आहे. चित्रकोसा सुन्यात जुन्यातली सुंदर देखणी गाय आहे, पाहू शकता. मामा गाय गाब आहे का?
हो, गाव आहे.
किती महिन्याची गाब आहे?
पाच महिन्याची.
पाच महिने. कुठल्या वळूपासून?
वरून तू जवळ शेजारी.
कोणत्या गावाचा?
निगडी. हा निगडी.
हळनिगडी, तालुका
सांगली.
जत तालुक्यातले. मालकाचं नाव काय माहित आहे का?
माहित आहे
ना वळू मालकाचं. किती वेळ त्याला गाब आहे आता?
खंड करा.
पोटातला तिसरा आहे. वासरू पिऊन दूध काय देते? सकाळी एक, संध्याकाळी एक.
गॅरंटी देता?
Guarantee guarantee.
काय किंमत सांगताय?
किंमत सांगतोय चाळीस हजार.
चाळीस हजार. का सतत घालून देते?
घालून देतो आज सध्या सकट घालून देतो.
तुमचं नाव सांगा पूर्ण.
विलास कोकरे.
विलास कोकरे, गाव निगडी, तालुका जत, जिल्हा सांगली.
निगडी, जत, जिल्हा सांगली. हां.
मोबाईल नंबर आहे
मोबाईल नंबर पंच्याहत्तर पंच्याण्णव
पंच्याहत्तर पंच्याण्णव
सा तीस सहाशे पाच.
तीस सहाशे पाच.
हां, नलवत आहेत.
ह्या गाईचंच वासरू आहे का?
ये जाईल किलो
ही वि- विकलं हिचं.
गाभण आहे पाच.
पाहू शकता गाभण आहे. कासत हात घाला.
हे गाई धरून जाऊ रे पोरा.
जुन्यातली सुंदर गाय आहे, अख्यू रेखीव देखणी. धार काढून देते म्हणायचं,
होय, दार काढ देते हो का मोकळंच.
भालाची गरज नाही.
हे नाही नाही, काय तुम्हाला हो अजून सकट असं.
पाहू शकता जुन्यातली सुंदर चित्राकोसा खिल्लारमधली गाय आहे. खूप चेहऱ्याला देखणी, शिंगाला चांगले. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. एकदम कोपऱ्याला, पश्चिमेच्या कोपऱ्याला गाय आहे, पाहू शकता.
येणार तुम्ही. तुम्हाला एकदा एकदा आखला घडले तर.